आज आपल्याला बनवायचे आहेत गव्हाच्या पिठाचे एकदम खस्ता, कुरकुरीत आणि खूप साऱ्या लेयर्स पडलेले शंकरपाळे.
या ठिकाणी मी 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
वजनी प्रमाणामध्ये आपण 500 ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जरा वेळासाठी आपल्याला हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मी या ठिकाणी दुधाचा वापर करत आहे. एका भांड्यामध्ये मी 1 कप साखर टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण 1 कप दूध टाकलेलं आहे. दूध आणि साखर आपल्याला एकत्रित गरम करून घ्यायचं आहे. दुधामध्ये आपल्याला साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. दूध आता आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा कप तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकून आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हे तयार केलेलं मिश्रण टाकून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
पीठ भिजण्यासाठी आपल्याला याला 20 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि पीठ आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. 20 मिनिट झालेले आहेत.
या पिठाचे मी 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एक छोट्या आकाराची पोळी लाटून घेऊया. सुरुवातीला पोळीला फोल्ड करून आपण अशा पद्धतीने दुमडून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण पोळी दुमडून घेतल्यामुळे शंकरपाळीला छान अशा लेयर्स पडतील. आता आपल्याला जाडसर ही पोळी लाटून घ्यायची आहे. एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला चौकोनी आकारामध्ये ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. शंकरपाळी तळण्यासाठी आपण कमी गॅसवरती तेल छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला शंकरपाळी सोडून घ्यायची आहे. शंकरपाळीला छान रंग येईपर्यंत मस्त असे आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. एकदम खस्ता कुरकुरीत असे आपले हे शंकरपाळी तयार झालेले आहे.